शिरपूर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या सततच्या हालचालींमुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. टेंबे, टेकवाडे, भरवाडे, कामखेडा परिसरात पाळीव जनावरांवर हल्ल्याच्या घटनात वाढ झाली असून अनेक जनावरे दगावली आहेत. या हल्ल्यांमुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. दरम्यान आज दुपारी भरवाडे शिवारात श्री दिलीप गिरधर पटेल यांच्या शेतातील कोरड्या विहिरीत एक बिबट्या पडल्याची घटना घडली. ही बाब लक्षात येताच तात्काळ वनविभागाला माहिती देण्यात आली. वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन बिबट्याला सुरक्षित बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे. बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी झाल्याने पोलीसही घटनास्थळी दाखल झाले आहेत. वनविभाग बिबट्याला कोणतीही इजा न होता नैसर्गिक अधिवासात सोडण्याचे प्रयत्न करत आहे. शेतकऱ्यांनी मात्र बिबट्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त व नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
आज आपले <clears throat> भरवाडे गावाचे रहिवासी दिलीप गिरधर पटेल यांचे शेत टेकवाडे शिवारात 289, गट नंबर 289 यांच्या शिवारात विहिरीत बिबट्या आढळला. तसेच बिबट्या आढळताच आम्ही वन विभागाला कॉल केला. तसेच गावकऱ्यांनी, आज सर्व गावकऱ्यांनी सहकार्य केलं आणि पोलीस स्टेशन तिथून बी कॉन्स्टेबल आलेले आहेत. सर्व गावकरी आणि जे वन विभाग आलेत यांनी अथक प्रयत्नाने ते आता थोड्याच वेळात बिबटे बाहेर काढतील आणि आपल्या समोर येईल. तसेच आपले दिलीप भाई दोन शब्द बोलतील.